आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत येथील पत्रकार नगरातील प्रकाश नागराळे वय 30 यांनी आपल्या राहत्या घरी दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी दुपारी घडली. प्रकाश नागराळे आज जत नगर परिषदेत कामास होता. महिनाभरापूर्वीच त्याच्या पत्नीने विषारी औषध पिऊन आत्महत्या केली होती. आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल सासरच्या तक्रारीनुसार त्यास जत पोलिसांनी अटक केली होती. 15 दिवस न्यायालयीन कठोर कोठडीत होता. जामिनावर सुटून 10-12 दिवस उलटले असतील तोच प्रकाश यांनी आपल्या राहत्या घरी दोरीने गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.